तर येत्या शनिवारी म्हणजेच बारा तारखेला बारा एप्रिल या दिवशी आहे hanuman jayanti. Shri Hanuman जे आहेत त्यांची जयंती आहे. तुम्हाला माहिती आहे का, भगवान शंकरांच्या अकरा महारुद्रांची एकवटलेली शक्ती जी असते ती म्हणजेच हनुमान. एवढी शक्ती हनुमंतामध्ये असते. आणि बघा, आपलं जे काम असतं कुठलंही ते कमी म्हणजे होत नसेल, खूप काही सेवा केल्या आणि तरी देखील तुमचं काम होत नसेल तर तेव्हा हनुमंतांची सेवा दिली जाते आपल्या केंद्रांमधून. म्हणून आपल्याला काही सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात आणि आपल्याला या सेवा आपल्या घरामध्ये केल्या तरी देखील चालतील. पण तुम्हाला सांगेल, तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल जवळपास तर नक्कीच बघा, मंदिरांमध्ये केलेल्या सेवा ह्या कितीतरी पटीने आपल्याला पुण्य देऊन जात असतात आणि हनुमंतांची सेवा ही कधीही मंदिरात केलेली चांगली ठरत असते. तुमच्या घरातील पुरुष असतील तर पुरुषांनी केली तर अतिउत्तम, म्हणून तुम्हाला सांगेल पुरुषांनीच करावी असं सांगते. तुमचे अडलेले काम जे असतात ते मार्गी लागण्यासाठी खूप मदत होईल, म्हणून या सेवा तुम्ही करायच्या आहेत. आता सर्वप्रथम तुम्हाला सांगेल तुम्हाला सेवा कुठल्या करायच्या त्या दिवशी, तर बघा जमलंच तर तुम्हाला सांगेल तर तुमचे म्हणजे काही प्रश्न सुटतच नसतील तर तुम्ही जास्त संख्येने हे स्तोत्र मंत्र जे असतात ते तुम्ही पठण करू शकता. जसं की समजा मारुती स्तोत्र जे आहे ते अकरा वेळा जर आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे बघा, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, हे जे स्तोत्र आहे हे सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. अगदी छोटंसं आहे, जास्त मोठं नाहीये, तर ते अकरा वेळा तुम्ही पठण करू शकतात. तुम्ही परत एकदा सांगेल, मंदिरात केलं तर अतिउत्तम ठरत असतं, मात्र आपल्या देवघरासमोर केलं तरी पण चालेल. एक वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र हे देखील आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, ते तुम्ही करू शकतात. एक एक वेळा वडवानल स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे आणि एक वेळा रामरक्षा स्तोत्र वाचावी. आता रामरक्षा जे आहे ते त्यांच्या गुरु जे होते हनुमंत, त्यांचे गुरूंचं रामरक्षा आहे, म्हणून त्यांची सेवा आपण केली नाही असं होणार नाही. म्हणून तुम्हाला सांगेल रामरक्षा ही पठण करायचीच आहे त्या दिवशी. तर एवढ्या सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि प्रसाद रूपात तुम्हाला सांगेल आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये असू द्या किंवा कुठली अशा हे बघा मानसिक असू द्या, बुद्धी असू द्या, बल असू द्या, शक्ती असू द्या किंवा युक्ती भक्ती जे काही असेल, आपल्या मुलांमध्ये कुठलीही कमतरता असेल तर ती भरून निघण्यासाठी तुम्हाला सांगेल एक प्रसाद असा आहे, हा प्रसाद आपल्याला वाटायचा आहे. आता तो प्रसाद तुम्ही मंदिरात वाटला तर चालेल, लहान मुलांना वाटला तरी देखील चालेल, मोठ्यांना दिला तरी चालेल. तर तो आहे गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे हनुमंतांना आणि तो जो नैवेद्य असेल तो तुम्हाला वाटप करायचा आहे. हा वाटल्यानंतर तुमच्या मुलांमध्ये प्रगती होईल असं मी तुम्हाला सांगेल. म्हणून आपल्या मुलांसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे त्या दिवशी. तर नक्कीच सांगते, तुमच्या मुलांमध्ये जर बुद्धीची कमतरता असेल किंवा शक्ती जे काही असेल त्यामध्ये बल जे असतं ती कमतरता असेल तर ते येण्याचा नक्कीच एक प्रयत्न होईल. आणि हे स्तोत्र पठण केल्यानंतर भगवान हनुमंत आपल्यावर प्रसन्न होतील, तुमचे अडकलेले जे कामं असतात ते मार्गी लागतील. तसेच तुम्हाला सांगेल की आपण मंदिरात जात असताना तुम्हाला शक्य झालं तर चमेलीचं तेल किंवा तिळाचं तेल घ्या. चमेलीचं तेल घेतलं तर अतिउत्तम ठरेल. चमेलीचं तेल आणि शेंदूर आपल्याला हनुमंतांना लावायचा आहे किंवा त्यांना वाहायचा आहे. तिथे गेल्यानंतर त्याचा दिवा जो असतो तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. चमेलीचा तेलाचा किंवा तिळाचा तेलाचा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिवशी आपल्या मुलांकडून ही सेवा करून घेतली तर अतिउत्तम ठरेल, तरी देखील चालेल. तर या पद्धतीने तुम्हाला बारा तारखेला शनिवारच्या दिवशी या सेवा आपल्याला हनुमान जयंतीला करायच्या आहे. आवर्जून ज्या घरामध्ये किंवा ज्या जे कोणी ह्या सेवा करत असतात त्यांचे प्रश्न हे मार्गी लागत असतात. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.